ये है हमारे हस्बैंड जी, डेकोरेशन वाला काका.
हो, जागा ठेवली.
हनीचे काय चालले मस्ती? Hi, good morning Honey.
Good morning and happy birthday.
हनीचा आज बड्डे. हनी चालली शाळेत ना ग? हनी चालली सकाळी मस्ती. <laughs>
सांग आता माझा, आज माझा बर्थडे, सगळ्यांनी विश करा मला. सांग सांग, आज माझा बर्थडे सांग, आज माझा बर्थडे आहे सांग.
हनी.
चल के दिखाव थोडा. आणि सात नवीन नवीन शूज आणले पिंकीचे, कालच आणले कारण की तिला होतेच नाही.
हम्म आज मेरा बड्डे है.
हा
हम्म, संध्याकाळी अजून तयार व्हायचं, ठीक आहे.
हा, संध्याकाळी बर्थडे
आता शाळेला निघूया आपण, ठीक आहे.
टाइम.
टाईम पण होतोय. आणि बॅग रेडी का तुझी? बॅग रेडी आहे. हे काय काय पसार आहे तुझावाला? आणि
हनीचा पसारा.
हनीचं बॅग. <laughs>
आज मेरा
हनू, इकडे बघ. चल.
हॅलो फ्रेंड, इथं चालू आहे आमची तयारी, बर्थडेची तयारी चालू आहे. हा आहे डेकोरेशनवाला काका.
हो, जागा ठेवली.
इकडे बघ रे काका.
हा, इज्जत नको काढू माझी.
आणि बर्थडेला म्हटलं डेकोरेशन आता करता येत नाही, या काकांना बोलवले.
अरे इकडे, यार इकडे. हो, याला बी म- मध्ये असं मधला दे ना.
तोंड तर दाखव रे.
नो.
अय बाळा.
ए, याला मधला फुगा दे रे.
थांब दोन मिनिटं.
तर बर्थडे गर्ल आहे इथं, मोबाईल बघते आमची हनी आणि तिचा गिफ्ट येऊन गेलाय आहे. दाखव ग,
बाळा, हा झाला बघ.
एक गिफ्ट येऊन गेलाय तिचावाला. हा ग.
कुठे गेला?
पावसाला दे भाऊ, दे.
आला ना? थांब दोन मिनिटं.
बस.
तर हा ड्रेस घातला आहे मिनी
हा, ते इकडचे ना करत राहावं लागतं.
ठीक आहे, ठीक आहे.
ते तिकडे तिकडे.
तिकडे जाऊ.
फुल. अजून तयारी बाकी आहे, फक्त ड्रेस घातलेला आहे.
अहो, गरम होतंय रे.
आणि ये है हमारे हस्बैंड जी. तयारी बाकी आहे, अजून फक्त डेकोरेशन करताय.
कोणाचं आहे?
<laughs>
बिर्याणीची ऑर्डर होती.
अरे
उचलला का?
तिला
आता नाही उचलणार.
दुसरा दुसरा काही वर्ष. हा, नंतर एक रुपये दोन रुपये पाच रुपये. चालेल. कुठे गेली?
काय आणि इकडं बघ.
काय नाही
हा हा की सासू देणार आता.
बरोबर आहे. हां, शूटिंग
काय म्हणलं?
हो द्या.
म्हणलं
किती लाखाचं? काय किती लाख?
ते आपल्याला समज नाही, ते त्याला विचार नाही किती बरं
पंधरा पण सांगते.
काय पंधरा लाख
पंधरा आठशे म्हणतोय तो.
मग काय झालं?
हजार
हं?
आर्थिक आर्थिक नाही, पंधरा पंधरा काय ते घे पण.
थांब थांब हा बरं थांब.
माझ्या ताई
मग रस्ता चोपला म्हणा.
असं आहे की नाही?
कोणाच्या घरात घुसून चालला तिथं?
एवढं काय घाबरायचं कोणाच्या काय
दुसऱ्याच्या घरात घुसून चालला होता तो.
कोण?
अरे त्यांना शेमच होता ते पलीकडचं नाही का?
बड्डे इथं मी आलो म्हणे.
मी काय एवढं लक्ष दिलं, मला फोन चालू. अहो म्हणलं बड्डे नाही का? अहो ना आपला बड्डे नाही हो.
तुला पण लावून दे.
एवढं काय विचारलं म्हणून काय झालं?
दोन मजली दिसला म्हणून बस.
हा दोन मजली राणी
इकडे या गुडिया, इकडे इकडे इकडे.
जिनासारखा दिसला तर घुसायला लागला लगेच तिथं.
घे का ताई,
घे बेटा, घ्या.
जरा दिसलं काय रे
फोटो पण काढू दे त्याच्यात. ये ना
फोटो काढ ना, फोटो काढ ना, उभी राहा ना.
तसं
फोटो काढ.
हे बघा इकडे येते का?
गाडी
हम्म.
त्या दिवशी तिकडे काय नाही प्रॉब्लेम, पण बाईक पण
इधर आठ
काय आपलं
एक नाही नाही
तर दोन
केलं ना
रे, तिला नाही करत.
आहे, दोन आहे वाटतं.
दे काढ.
एकच आहे. हा
एकच आहे.
तो काय अरे तो दवाखान्यात गेला म्हणे बापू.
कोण बापू?
हा, कोणाला तरी घेऊन गेला म्हणे. अ, तिथंच असेल तो. एकूण
तुला पण काय पण करताय.
Happy birthday to
लावू दे ना, गाणे लावू दे आता.
हा
एक होऊ दे.
happy birthday to Honey, happy birthday to
हा ना. थांबा.
त्यांचं त्यांचं नको घेऊ.
हा थांबा एक मिनिट, व्हिडिओ चालू आहे रे.
हा? आणते माझ्या.
घेऊन येते.
दे इकडे का?
खा खा खा
धर बरं.
खा. चम्मच कशाला आता?
नाही
काय हवं तुला? काय हवं? पाव चिवडा हवा?
काय मग?
आणि बर्थडे झाला का?
यांचा बर्थडे संपला, सगळे शांत झाले, सगळे गेले,
सगळे फुगे बिगे गायब झाले आमचे.
फुगे पण गेले.
आणि आमचा तो डेकोरेशन वाला काका तो चालला भाडा खाजे.
काका चालला. हनीचा काका आहे ना तो.
हनीचा काका येतो, डेकोरेशन वाला काका नाही आहे.
हम्म.
म्हटलं त्यानेच केलं तर त्याचं नाव डेकोरेशन वाला ते काका.
घे रे ते, घे ना, घेऊन जाणार तेवढं.
हं? चिवडा घेऊन जाणार आहे.
हो, खायचं असेल तर येऊन जाईन, नाही वाटलं येऊन जाईन.
हां,
हां ठीक.
काय घेतोय सांग.
बस ना भैया आता. चल मग येऊ.
हां
चालेल, bye, good night.
Bye, good night.
Bye कर काका.
Anu, happy birthday.
Happy birthday संपला.
आलो उद्या परत.
अजून ना एकच का
अय्या ते पाय मी काय.
अजून मग?
हां
अरे, जनरल चालू आहे ना तुझी का मॉर्निंग आहे?
हां, जनरल माझी जनरलच आहे, हमेशा
जनरल आहे का?
जनरल जर
के लिए.
बरं आहे, मग संध्याकाळी भेटत जाईल मग.
हां,
रेड वाला रे.
आता रेडवाला.
आहे की पिंक कलर.
पिंक कलर में रेड वाला रे.
हा, रेड वाला.
तर हनीचा काका गेला आहे आता. आणि आमचा पसारा बघा, इकडे चिवडा ठेवलेले आहेत. आणि हे फुल उद्या तर डायरेक्ट.
आवरावरीच.
हां आणि इकडं बघा असं रख ना, इकडे हे बघा किचनवर पण माझी तर वाटच लागणार आहे. अजून माझं जेवण पण नाही झाले, सगळ्यांचं जेवण झाले, गेले पाहुणे बिवणे आले होते ते. आणि आता करणार आहे मी जेवण. आमची हनीने पण मस्त जेवण करून घेतलं, पोट भरून ना गं. तर
हनी
हनीचा झाला बड्डे
हनीचा झाला बड्डे छोटा छोटा होता.
आणि संपला.
हनीला आले हा गिफ्ट.
गिफ्टमध्ये नाही धर. हं? चल बाय कर बघ आता. किती वाजले ग?
Bye, good night. साडे दहा, अकरा अकरा वाजले.
अकरा वाजले, अकरा. हं, चला आता जेवण करून घेते. बाय करून दे.
बाय.
बाय.